जरा पुढे सरक ना मात.
काय बघतो बहीण?
ए, धक्का काय देतो रे लव?
तुझ्या बापाचं खातो काय?
अशा शिव्या आपण सर्रास ऐकतो, पण या शिव्या आल्या कुठून, शिव्या का दिल्या जातात हे समजून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण जगातील पहिली शिवी ही 4000 ते 5000 वर्षांपूर्वी दिली गेली होती. त्याचा सर्वात जुना पुरावा आपल्याला सुमेरियन आणि अक्काडियन या मेसोपोटामियन भाषांमध्ये आढळतो. अहो, आपल्या संस्कृतमध्ये सुद्धा शिवीगाळीचे उल्लेख आहेत. काही संस्कृत नाटकांमध्ये दुष्ट, पापी, निकृष्ट यांसारखे शब्द शिव्यांच्या स्वरूपात वापरले गेले. पण या शिव्यांमागे psychology आहे. राग, भीती, अपमान अशा परिस्थितीत शिव्या देऊन माणूस रिलॅक्स फील करतो. कधी कधी आपल्या स्टेटसचा किंवा सत्तेचा माज दाखवण्यासाठी शिवी दिली जाते. शिवी म्हणजे नियम मोडणं, बंड करणं. म्हणूनच विद्रोही कवी, कलाकार, स्टँडअप कॉमेडियन, रॅपर्स शिवी वापरतात, कारण ती सत्तेविरुद्ध असते. पण प्रश्न असा पडतो की या शिव्या जास्तीत जास्त स्त्रियांच्या बाबतीत तिच्या अवयवांशी संबंधित का असतात? तर त्याचं कारण म्हणजे पुरुष प्रधान समाजात स्त्रीचा अपमान म्हणजे पुरुषाला दुखवण्याचं सर्वात सोपं हत्यार. शिवी देणं चूक की बरोबर नक्की कमेंट करा, पण ती भाषेचा अपरिहार्य भाग आहे हे मात्र खरं आहे. हा व्हिडिओ तुमच्या सर्वात जास्त शिव्या देणाऱ्या मित्राला नक्की शेअर करा आणि हो, संवाद सेतूला फॉलो देखील करा.